आळसुंदे गावामध्ये ढगफुटी. बाळासाहेब अनारसे यांची अडीच एकर मिरची पाण्यामध्ये. आता हे बघा, इथं विहीर आहे, सात पुरुष विहीर आहे इथं ते लिंबाच्या टिप्पाडाच्या तिथं. बघा, विहीर कुठं दिसत नाही. इकडं कुठं राशी रोडपर्यंत पाणी इकडे गेलेलं आहे. देवराव अण्णा अनारसे यांच्या ह्या ऊसामध्ये, पलीकडे ऊस आहे थोडासा नारळाच्या झाडाच्या पलीकडून, हे समजा पाणीच पाणी आहे, एक पुरुषभर पाणी, एवढं पाणी आहे. समजा ऊस पाण्यात गेलाय. ढग फुटी झाली, ढग फुटी. जलामल्यापासून एवढा पाऊस आळसुंद्याला झाला नव्हता. अफाट पाऊस झाला, अफाट. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. वड्याने सुद्धा वेगळं वळण घेतलं. रानं वाहून गेली. आमचा नऊ तळा समजा पाण्यात आहे. एवढं पाणी तळ्यात कधीच आलं नव्हतं.